निर्मला, निर्मला इकडे ये वा. अय निर्मला, इकडे ये, एक गिलास पाणी दे बरं लवकर, ताण लागली मला. इकडे इकडे ये बरं, एक गिलास पाणी दे.
थांबा ना व, काय तुम्ही बी साडी घालून राहिली ना मी. कसं आहे का बाप्पा तुमचं वाला का? आ नुसतं कट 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 कटच राहते तुमची वाली नुसती घरी असलं का.
कट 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 म्हणतो निसती. आ पाणी दे म्हणून राहिली तर कट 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 म्हणून राहिली. ये ना लवकर, पाणी दे मला एक गिलास. हम्म, आपली रोशनी बी घरी नाही, रोशनी बी गेली वाटते कुठं तरी. आणि तू काय साडी म्हणजे काय साडी कोणती? आता सकाळी आंघोळ तर केली, कपडे गिपडे, ना आता कुठं चालली बा?
पाय बाई या माणसाले, या माणसासाठी उपास करा, तापास करा, उपाशी राहा आणि तिथं सा- साडी घोडी घालून तिथं अं, पूजा करायला जा, पण ह्या माणसाला काही माहित नाही बाई. हा काय करा बाप्पा. पूजा नाही आहे का आज? वटसावित्री आहे ना, तुम्हाला का माहित नाही का?
असं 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 असं.
कशी करतात आ? अं, उपास तापास अं, पकडूनही बी तुम्हाला काही कदर नाही बायकोची. आ तुम्ही तर माणसासाठी नाही आहे हे उपास तापास न पूजा न पूजा, बाईसाठीच आहे साऱ्याच्या साऱ्या गोष्टी. बरं हाय तर हाय, एक दिवस तुमच्याकडून पाणी घेणं नाही होत. आ तुम्ही तर आम्हाला तुमच्यासाठी उपास पकडतो आम्ही. आ तुमचीवाली नम लंबी उमर झाली पाहिजे बा म्हणून, लंबी आयु झाली पाहिजे बा म्हणून, आ आणि पुढल्या जन्मी ह्याच नवरा भेटला पाहिजे बा म्हणून याच्यासाठी पूजा करतो आम्ही, हे करतो ते करतो बायका. मग तुम्हाला या या आमची कदर करायला पाहिजे. आ एक दिवस काम केलं तर काय फरक पडते तुम्ही? आ नाही निदान काम तर अं, हे तर करायला पाहिजे. पाणी झालं, कोणतं ताट वाढून झालं, एवढं तर करायला पाहिजे. नाही, हाती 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 साऱ्या बाया चालल्या गेल्या, मी एकटी राहिली फक्त घरी. रोशनी येतच असन, राणीसोबत गेली रोशनी, राणीसोबत तिथं आता आता झालंय असून तिची पूजा करणं येतही असन ते. आणि मी राहिली अटकून. तिले म्हटलं जाय बाई ते राणी आली बोलवाले तर रोशनीले, आणि राणी म्हणे राणीला घेऊन जातो, राणीला घेऊन जातो करे, तर गेली ते राणीसोबत. आता राणी नाही करणार म्हणा पूजा, पण मग हेच म्हणत असन अं, रोशनी चालू जाऊ माझ्यासोबत, तर मग गेली असन. आणि मले होता लय टाईम, आणि मग मी म्हणलं तिला दवाखान्यातही जायचं होतं रोशनीले, तर जाय बाई म्हटलं तू सकाळी सुधी जाऊन करून ये, तर ते गेली. आणि आता ये नाही बिन मास राहिला अटकून, साऱ्या बाया चालल्या गेल्या. आता पाहतो कोण आहे ना कोण नाही उरलेलं. चंदा गिंदाच्या घरी जातो आणि तिच्यासोबतच जावं लागन, नाही तर पाहा लागन अगर असन घरी तर. तुम्ही असलं का मला लय टाईम होते.
कायचा टाइम होते तो? आ आणि उपास तापास पकडतो, काय झालं मग पकडलं ते एखाद दिवस नवऱ्यासाठी? आ केलं तर काय फरक पडते हो? तुला नाही पाहिजे ना असं मी अन पुढल्या जन्मी तर नको करत जाऊ मग पूजा, मायासाठी राहू देत जा.
<laughs> तुम्हाला म्हणलं का हो मी ना असं काही? आ म्हणलं का? मी काय म्हणत आहे तुम्हाला का आजच्या दिवस तुम्ही जेवण आणि पाणी घ्या बा तुमच्या हातानं, मला वेळ झाला पहिलेच लय, म्हणून मग मी अं, तुमच्यावर रागवली. तुम्हाला असं म्हणून राहिली का मी का असं का तसं काय तुम्ही बी?
तू म्हणशील तर पकडतो बा उपास, सांग पकडू का तुझ्यासाठी उपास?
हो तुम्हाला उपास आहे का? तुमच्यासाठी स्वयंपाक सूरजसाठी आणि तुमच्यासाठी बनवलेला आहे ना स्वयंपाक. तुम्हाला उपास आहे का? करता का तुम्ही बायकोसाठी? एखादी वेळेस बायकोनं केला तर तुम्ही करा बा म्हणून तुम्हाला पाहिजे नाही ना? ना माझ्यासारखी बायको हा ह्याच जन्मात असं वाटत असन का कधी जाते आणि कधी नाही, हे काय सांगता येते तुमचं तुमच्या मनातलं?
नाही हो निर्मला, तुझ्यासारखी बायको मला भेटून का बिचारे? ह्या जन्मात भेटली आणि पुढल्याही जन्मात भेट. तू म्हणशील ना तर पकडतो मी, खरंच पकडतो, खोटं नाही बोलून राहिलो मी. म्हणलं ना तुला पकडतो बा म्हणून, पकडू का पकडू का सांग सांग.
नाही नाही तुम्ही म्हणलं तेवढंच लय आहे. तुम्हाला कोण म्हटलं उपास पकडा म्हणून? फक्त आजच्या दिवस काम करा बा, बाकी काही मला त्रास नका देऊ. एकटा गैल्या गैल्यासारखं लागून राहिलं मला सारं.
जाय मग, जेवण कुठं ठेवलं सांग मले, कुठं ठेवलं काय ठेवलं मला सांग, आणि मग जाय लागीस कुठं जायचं तर तुले, जा पूजा करायला जायचं ना जा.
सगळं गॅसवर आहे, भाजी पोळी सगळं सगळं गॅसवर आहे. आता पाणी कुठं आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल ना? हा घरात राहतं तेवढंही नाही माहीत का तुम्हाला? माहीत असेल ना तुम्हाला?
अन जाय तुले जायचं आहे तर जाय, माहित आहे मला गॅसवर आहे सगळं, तर मजा करून राहिलो. आणि सूरज गिरज जेवला का? सूरज गिरज जेवला का? रोशनी सूरज
जेवला सूरज गिरज जेवला, रोशनीच राहिली. रोशनीने म्हणलं मी नको करू उपास, राहू दे, हावाला सोडून दे, पहिला दुसऱ्या वर्षीपासून करजो, तर ते नाहीच म्हणे. अशा ह्याच्यात करू नको म्हटलं तिले, आ तर नाहीच म्हणे, ते ऐकतच नाही होती. मग काय सांगू बाप्पा, तिच्या मायले असं वाटन का मीनच करायला लावला माया पोरासाठी बा. हा पण मग असं नाही आहे, मी तिले म्हणलं का राहू दे ह्या वर्षी नको करू, पण ते ऐकली नाही पोरगी.
बरं जाऊ दे, तिची इच्छा असन करायची तर करू दे.
हो पण दिवसभर उपाशी म्हटल्यावर आता लेकरू पोटात आहे ना, बरं नाही वाटत, म्हणून मी नाही म्हणलं तिले, पण ते जी ऐकलीच नाही.
जाय मग, आता वेळ नाही होऊन राहिला का तुले?
अजून नाही राहिला आता काय वेळ, तुमच्यासोबत बोलत बसला तर मला वेळच होते. जाऊ द्या मला, माणूस आहे तो.
<laughs> बाया खरंच लय चांगल्या राहते हा, नवरा कसाही असो हा सगळ्या बाया कानी पूजाच करते आहे का नाही वट सावित्रीले. हा खरंच बायाचं मन लयच वेगळं राहते बायासारखे ना. खरंच माणूस कधी कधी माणसं समजून नाही घेत बायाले, पण बायाले कोणी समजून घेऊच शकत नाही म्हणा, पण भांडते बी आणि दरवर्षी पूजा बी करते आणि म्हणत बी जाते भांडणात, ह्या असा नवरा कायले भेटला, तसा नवरा कायले भेटला, ह्या जन्मी नसता भेटला, ह्या जन्मी भेटले तर भेटले, दुबारा वरतही नका भेटू आणि खाली नका भेटू, अशा तर म्हणते, पण दरवर्षी पूजा मात्र करते. अशा आहे बाया. <laughs>
कधी निघन बाई हे बाहेर? आ कधी निघन न कधी नाही तर काय माहित का. आ हेच तर साडी घालून घे घेतली तिनं, तरी पण निघालीच नाही बाहेर. काय करावं का बाई हिचं वाला? आ ज्योती, आ ज्योती, तुले करायचं नाही का पूजा माय भावाच्या नावाची? हा उपास गिपास नाही पकडला? अ ज्योती इकडे ये ना वा. अ ज्योती, काय म्हणतो तू? आ सकाळपासून मीच कामं करू राहिली सारेच्या सारे. आईले डब्बा दिला, बाबाले डब्बा दिला, जतीनले डब्बा दिला. जतीन आज औरंगाबादले गेले तर मी सकाळीच उठली. आता तू सकाळी झोपूनही होती, तू पोरगी होती, दोघे माहिती की झोपून होत्या, तर मी म्हणलं राहू दे बा, काय उठवायचं आई आईले. आणि मग सगळं मी करतपर्यंत मला वेळ नाही होत, अं, वेळच नाही उरला. आणि आज खरं सांगावं तर माझ्या लक्षातही नाही होतं आता वटसावित्री आहे म्हणून. हा मग नंतर कॅलेंडर पाहिलं मी ना, आणि आईनं मला फोन केला, फोनवर बोल बोलली तर तू येशील नाही काय म्हणे. मी म्हणलं येईन. हा तर तेव्हा कुठं माझ्या लक्षात आलं आणि पाय बरं. हा आणि तू म्हणतो काय करू राहिली, काय करू राहिली. मला काऊन नाही सांगितलं तू ना? मी आली असती ना करायला, उठवलं काऊन नाही मले पटपट? जेव्हा मी उठली तेव्हा तुझे सारेच कामं झाले होते आणि मी म्हटलं अं, सारे कामं झाले आणि मग आता काय अं, करावं म्हणलं, तू ना उठवा लागत होतं मला. अं, काय उठवायचं आहे त्याच्यात? उठवलं असतं तर ती पोरगी उठली असती, मग तिची झोपमोड झाली असती, म्हणून मी काही उठवलं नाही जीवा तुले. आणि जाऊ दे, आ, तसे बी आज मला जास्त काम करायला लागले. काल तर नाही केले ना एवढे कामं, काल तर तू ना आईनच केले ना, आई घरी होती तर. मग आज मी केले म्हणून काय फरक पडला, जाऊ दे. अं, येतो ना मी, येतो ना. नाही नाही, मला असं वाटलं का तू अं, माया भावावर प्रेम करतं का नाही करत बा, पुढल्या जन्मी माया भाऊ पाहिजे का नाही पाहिजे तुले. हा म्हणून मला वाटलं का तू येणारच नाही. <laughs> काय गोष्ट करतो तू, कशी गोष्ट करतो हो तू? हा जीवा ननदोय म्हणून माय मजा कसं उडवतं का? त्या भावासारखा भाऊ नाही भेटणार मला. हा माझा स्वभाव पहिलेच का माहित आहे साऱ्याला कसा आहे म्हणून, त्या भाऊ आहे म्हणून मला सांभाळते तरी. असा जन अं, हे पाहिजे मला नवरा, पुढल्या जन्मी हाच नवरा पाहिजे, लय समजून घेते मला. हा आणि लय हे बी करते मायावाली कदर बी करते. हा हा नवरा मी नाही भेटू देणार दुसऱ्याला पुढल्या जन्मी बाई, हाच अं, पाहिजे मला हा वाला नवरा. हा हाच नवरा पाहिजे, मी तर भांडू भांडू घेणार अगर हा वाला नवरा देवाकडून. <laughs> काय पोरगी आहे रे भावा, हा काय पोरगी आहे. आणि फक्त नवराच मागशील आणि दुसरं काहीच नाही मागशील? मग काय मागू वा? मग काय मागू? नवराच. आज उपास पकडला ना मग तू ना, अं, कारण की मी ना तर मी तर काही जेवलीच नाही आणि मी तर उपासच पकडला, तू तूही नसून जेवली ना, उपास आहे ना तेव्हाला. आमाय मग बिनफालतूच पूजा करायला चालली काय मी आता? उपास आहे नाही तर काय, चल ना दोघी जण जाऊ चल. मला एवढं समजत नाही, त्या नवरा एवढा हे असून अं, तू अं, काऊन पूजा <laughs> करून राहिली?
हो, जाऊ दे लेकाले, नको करू पूजा. याच जन्मी तू त्रासली नाही का हो त्याले? हा, आणि तरी पूजा करायला चालली. पाय मग तू म्हणशील काय म्हणतो माझ्या नवऱ्याले. हा हो जीवा नाही माय बिचारे, कसा आहे असो नवरा. हा बाईचं मन नाही मानत. हा आणि ह्या जन्मी काहून मला पुढल्या जन्मी भेटो का नाही ज भेटो, पण ह्या जन्मी सही सलामत असलं पाहिजे आणि याच्यासाठीच पूजा करावं लागन बिचारे मले. हा त्याच्या भरोश्यावरच तर आम्ही आहे. हा हो ठीक आहे, आता इथं एक नाही दोन, दोन नाही तीन, चार महिने राहू, पण शेवटी जाणे तर त्याच्याच घरी आहे ना बिचारे मले. हा आणि तो सल सही सलामत राहायला पाहिजे ना. मग माझी लहानशी पोरगी आहे, तसं नाही करता येत मले. पुढल्या जन्मी लागेच नको देऊ मला हावाला, पण ह्या जन्मी सही सलामत आमच्या दोघाची जोडी राहिली पाहिजे, बस एवढंच मागणं आहे बाई माझ्या देवाले. चाल बरं पटपट. बरोबर आहे तिवाला जीवा, तिवाला बरोबर आहे. आणि त्यासारखी समजदार बायको सगळ्यालाच भेटो, पण त्या नवऱ्याला कदरच नाही तिवाली बैताडवानाचा. यन हो यन जाग्यावर थो यन त्याला रट्टे भेटले म्हणजे यन यन नाही तर काय. अहो त्या त्या- त्याले नाही का स्वयंपाक बनवताच येत नाही बिचारे. मग आई त्याची वाली राहीन किती दिवस, आठ दहा दिवस राह आणि चालली जाईन. ते काही जात नाही, त्याला पहिलेच नेट लागते कामाले आणि त्याच्यावाला टोंगया दुखते, तर त्या काही करत नाही. मग तिथंच तर अं, त्या त्याच्या गावाले मायवाली अं, हे घराजवळची बाई लावली त्यानं कामाले सगळ्या, मग तिले पैसे देते. माझ्या सासऱ्याची पेन्शन गिन्शन भेटते ना, त्याच्यावर अं, चालते त्याचं सगळं, म्हणून तर होय. चाल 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 मग, चाल बरं चाल बरं पटपट, मग सांगत राहतो त्या घरची कहाणी. चाल चाल ना मग, मी तर कैची स्टार्ट घेऊन आहे आरतीचं, तूच तर याची होती. चाल देवा, अं, पुढल्या जन्मीनं मला चांगला नवरा देजो. हा चांगल्या स्वभावाचा समजून घेणारा, हे असा मार मोदाळ करणारा नवरा नको देजो. हा ह्या जन्मात दिला तर दिला, पण ह्या जन्मात जो दिला ना तो मग अं, चांगला अन् त्याला सही सलामत ठेवजो बाप्पा. हा कृपा करजो बाप्पा माया पोरीवर ना मायावर. आणि काय म्हणते, पुढल्या वर्षी हा नवरा देशी नाही ना मले तर अं, नाही का त्याचा स्वभाव बदलून देजो. आ अन तसा चांगला नाही आहे तो, पण नाही का मला आवडते तो, काही म्हण मनातून आवडते, पण तो आता कसा आहे वागू माझ्यासोबत. पण पुढल्या वर्षी देशील ना तर हाच नवरा देजो, पण मग त्याचा स्वभाव बदलून देजो देवा. आ तू या पाया लागतो. आ देवा खरं, देवा खरंच देजो बापा मले, हाच नवरा देशील तर देजो, पण गाणी त्याचा स्वभाव बदलून देजो, नाही तर बिलकुल देजो नको हा नवरा, दुसराच नवरा देजो बदलू. <laughs> खरंच बाई तू अजबच आहे हो. हा जीवा खरंच लय भोली आहे तू, लयच भोली आहे. पहिले जशी होती ना तशीच आहे बिचारी. चल घे ना ताट, चालत नाही का घरी? नुसती पूजाच करत राहशील का ना हातच जोडत राहशील बिचारे? चल ना, चल ना, झालं असेल ना, चल घे, थांब मी देतो. काऊन हसतो मले तू? आ हो ज्योते, काऊन हसू राहिली हो एवढी?
काही नाही हो. <laughs> आता हसणं येईन तर काय येईन, तू बोलूनच तशी राहिली, मग काय करू, हसाच येणार आहे. <laughs> हो, तुला भेटला असताना असा नवरा तर समजलं असतं माझा भाऊ बरा आहे बिचारा घरी. मग आणि किती समजून घेते तुले आणि किती प्रेम करते. हा, म्हणून होय तू अशी मला हसून राहिली नाही. आणि माझ्या नवऱ्यासारखं भेटला असतं ना बाई तू, तर मग समजलं असतं तुले कसं राहते. तर हसून राहिली मले पागल. नाही हो, हसून नाही राहिली मी. आणि त्या भाऊ काय गरीब नाहीये सांगू राहिली मोठी. हा, त्या भाऊ कुठं गरीब आहे व? हा, तुलाच वाटते गरीब ते आला भाऊ, मोठी सांगू राहिली तर गरीब नाही आहे तो बी. त्या भाऊ बी गरीब नाही आहे. जतीन जतीन गरीब नाही आहे ते, मी कधी कधी हे करतो म्हणून बरं आहे. गरीब आहे का मग जबरदस्तीने माहित आहे तुला. मी म्हटलं औरंगाबादले जात नाही तर मला का म्हणे, रायशीन तर राय आणि येशीन तर ये आणि जाशीन तर जाय, तू त्या मायच्या घरी मी मा मायच्या घरी म्हणे जातच नाही म्हणे, हा येतच नाही म्हणे मी औरंगाबादले. कायचे गरीब आहे हो ते वाले भाऊ. हा, जतीन काही गरीब नाही आहे, शेवटी मला झुका लागलं. मग बरोबर आहे ना ज्योती, मग बरोबर आहे ना, कुठं चुकलं जतीनचं, कुठं चुकलं का जतीन दादाचं सांग बरं तू. चुकलं नाही म्हणत हो मी, चुकलं नाही म्हणून राहिलो मी जीवा, चुकलं म्हणून राहिली का? पण कसं आहे, एखादा माणूस आलो आम्ही अचानक सूरजच्या लग्नात तर अन एकदम डायरेक्ट डिसिजन घेतलं ना, तर म्हणून थोडंसं मला हे आता मला कसं औरंगाबादले राहायची सवय होती, गावात राहायची सवय नाही, मग तुटली माईवाली. आणि त्यातल्या त्यात त्या घरचं थोडंसं वातावरण वेगळं होतं, त्याच्यामुळे मी आता पाय तुला यासोबत डायरेक्ट डायरेक्ट ना क्लिअर बोलून राहिली बा. हां, म्हणून मी येणार तर इथंच होतो, पण मग शेवटी आता पाय बरं ते आले भावाच्या जितच्या समोर मला हाराच लागला ना, काही गरीब गिरीब नाही पाहिजे ते. बरं बाप्पा, नाही आहे माझा भाऊ गरीब, तूच गरीब आहे, झालं. <laughs> उलटीच बोलतो हो तू. माय बाई ज्योती, तू आली का वा? आ? हो आई, मी बी आली. माय पूजा झाली, आमच्या दोघीची पूजा झाली, आता आम्ही चाललो होतो घरी. आणि तू बापा एवढ्या उशिरा काय झालं तुला एवढ्या उशिरा या? अ, रोशनी दवाखान्यात जाणार होती म्हणून तिले म्हटलं पहिले तू पूजा पाणी करून घे बा, तुले मग वेळ होईन. तिनं आता उस उपासच पकडला, जिदच केली तिनं, तर ते म्हणे मग तिले काही कामं करू दिले नाही, आजच्या दिवस राहू दे म्हणलं, मी करतो कामं. मग कामच करायला मला वेळ झाला. तर ते आता गेली होती राणीसोबत, आली होती पूजा करायला, पूजा झाली तिची, आता गेली घरी, ते जाईन सूरजसोबत दवाखान्यात. आणि काय म्हणते त्याले मग मला कामं करायला लागले, झाला उशीर. बरं झालं हे चंदा होती, मला तिले सांगितलं येता येता रोशनीनं का आईले घेऊन जाजो बा म्हणून सोबत, ते आईले वेळ झाला बा म्हणून, तर मग चंदा थांबली माझ्यासोबत, मग आता तिले घेऊन आली मी. हो का, असं असं असं, हो का. मग एवढ्या सकाळी सकाळी पूजा करायची काही गरज होती का रोशनीले? नंतरही करते ना, चार पाच वाजेपर्यंत दिवसभरात करता येत होतं, दवाखान्यातून येते मग नंतर करते.
क- कशी आहे बाई ही पोरगी? हा रोशनीचा रागच करते का काय तर काय माहीत. हा म्हणते आता कामधाम निर्मलाबाईनं केले एखादी वेळेस, तर आता त्या निर्मलाबाईनं स्वतःहून केले. आणि बरं डॉक्टर जवळ जाणंही जरुरी होतात, तर कमी जास्त होतेच आहे कामाचं इकडं तिकडं, नाही तर रोज करतेच ना रोशनी, करू लागते ना. निर्मलाबाईच तर सांगते करू लागते म्हणून. आणि हे का अशी म्हणून राहिली? काही म्हणलं का तू ना चंदा? काही म्हणलं का? तिच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ तू. अं, तेवढं होले हो लावाचं, मी आव ना जिंदाबाद. हां मी आव ना सासू त्यावेळेला पोरीची, मग काय लय टेन्शन घेतो तू, जाऊ दे. नाही नाही निर्मलाबाई मी काहीच नाही म्हणलं, असंच असंच मी ना का लय उशीर झाला बा आता. आणि तुझी पोरगी लवकर आली, ज्योती लवकर आली. हो फोन केलता ना मी ना तिले, तर माहीत बी नाही होतं. फोन केलता मी ना, ते मानत नाही ना पहिलेपासून जास्त ह्या गोष्टी, तिला समजत बी नाही. मी ना फोन केला तेव्हा सांगितलं, तेव्हा तिनं केलं. आता ते जीवा पाय बरं, अं, बिचारी चुपचाप आहे. कशी आहे हो जीवा? जीवा कशी आहे ती पोरगी गिरगी कशी आहे हो? चांगली आहे जी काकू, चांगली आहे, चांगली आहे. माझी पोरगी चांगली आहे, मी चांगली आहे. बाई ज- राय ना इथं आणि चांगली राय ना. आणि हे ज्योती काही बोलन गिलन तर तिच्या याच्याकडे कानाडोळ्या करायचा, हा लक्ष नाही द्यायचं तिच्याकडे. बोलणार आहे पोट्टी तुले तर माहित आहे आता, तुझी मैत्रीणच होय तर. हा एवढं काही मनात घ्यायचं नाही बाई. हा आता तू आलीस, आ, सुधारलाच पाहिजे तर थोडंसं आता इकडं राहशील तर सुधरन तो. हा त्याला समजन, जास्त दिवस नसते राहत बिना बायको शिवाय कोणताच माणूस, लेकराशिवाय बायकोशिवाय मग अं, कोण राहत असते. आणि तू थोडंसं आता धीर धर आणि काय म्हणते त्या त्याले ना स्वतःहून येईपर्यंत जाऊच नको बाई. हा नाही जी मामीजी जात तर नाहीच. आणि राहिली गोष्ट ज्योतीची, ज्योती काही बोलत नाही मला, ज्योती चांगली आहे, ज्योती तू स्व स्वभावाला चांगली आहे आणि एवढी काही हे नाही आहे, तुम्हाला अशी वाटते जिथे, नाही तर चांगली आहे अं, ज्योती. राहू दे हो जीवा, काही सांगू नको मायाले, काही सांगू नको. त्याले पहिलेपासून असं वाटते का मी बोलणार आहे, मी हे आहे आणि मी काही बी टचकन बोलून देईन, कोणाचाही अपमान करून देईन असं वाटते मायावाल्या घरच्या लोकांना. राहू दे, तिला सांगू नाही काही फायदा नाही, जाऊ दे, चाल घरी. अहो तसं काही म्हणलं नाही मी बाई, तसं म्हणून राहिली का? हो राहू दे राहू दे, चालली मी घरी, जाऊ दे. काय असा राग येते बाई. हो ना आला पाय तिले राग आला. हा ज्योतीले, आणि जाऊ दे, येऊ दे, जाऊ दे, काय तिचं एवढं हे आहे, जाऊ दे, पटकन राग येते ते ना लगेच शांत होते. चाल चाल आपण पूजा करून. हे पूजा कोण मांडली हो पानावर? मस्त मांडली हो निर्मला बाई, आहे ना? मस्त केली पूजा, कोण केली आणि कोण नाही, मस्त केली. अमाय दोरा पडला हो मायवाला. हा चंदाबाई दोरा पडला मायवाला, आता कसं करावं, आता घरी जाव का? रस्त्यातच पडला असं, थांब मी घेऊन येतो, नाही तर अं, माझ्याजवळचा घे, हाय माझ्याजवळ दोरा, घेऊन घे माझ्याजवळचा. नाही राहू दे, मीच अं, आणतो, थांब थांब मीच जाऊन घेऊन येतो. माझ्याजवळचाच घेते तर काय गेली तर काय माहिती, ये ना बा माझ्याजवळचा घे ना. अहो सापडला सापडला, थांब थांब सापडला, पडला होता घाई घाईत. इकडून बांधतो मी, तू तिकडून बांध.
हो ठीक आहे ठीक आहे, बांधतो ना बांधतो. अमाय अंता मला तर वाटलं तू आली ना गेली खरं म्हटलं. रोशनी आली होती आणि राणी आली होती, तर तू त्याच्यासोबत नाही आली का? आई हो बिचारे त्याच्यासोबत कुठं, त्या दोघ्या जणी पटकनच गेल्या म्हणे राणीले. राणी म्हणे रोशनीला दवाखान्यात जायचं आहे म्हणे, तर सोबती चाल म्हणत होती, तर गेल्या मग त्या पटकन. जा बापा म्हटलं, माय व्हायचंच आहे म्हणून मग मी थांबून गेली. मी आता आली अन तुम्ही तर मला आवाजही दिला, मला असं वाटलं का तू गेली खरं, म्हणून मग आम्ही आवाज नाही दिला. मी थांबली होती निर्मलाबाईसाठी, मला काय माहीत जायचे आहे म्हणून तू आवाज दिला असता. आणि बापा हा बापा साडी गिडी तर मस्त घातली होती ना, भल्लीच का दिसून राहिली पोरीवानी, एखाद्या अप्सरावानी दिसून राहिली मस्त. <laughs> हो का, अप्सरासारखी दिसतो काय हो मी? नाही हो, खरंच मस्त दिसून राहिली तू, अंता मस्त दिसून राहिली. मग पहिलेपासूनच चांगली आहे ना तू दिसाले, हा म्हणून मस्त दिसून राहिली, खरंच छान दिसून राहिली. चांगलं असलं चांगलं दिसलं म्हणल्यावर चांगलं दिसत आहे तर चांगलंच म्हणणार आहे ना तुले. मस्त दिसून राहिली, मस्त मेकअप केला तू ना, साडी मस्त एक नंबर घातली. राणीने घालून दिली बिचारी, आणि तिचीच साडी वय, आणि तिनंच दिला मेकअप करून सर्वाच्या सर्वा. हो का हो, मस्त दिला बाई मेकअप करून. तुला कोण नाही केला रोशनीला करून मागायला पाहिजे होतं, मस्त साडी घातली पण मग मेकअप करून मागायला पाहिजे होतं तिले. जाऊ दे साधा बाधच बरं आमचं वालं. माय बाई ह्या तर सगळ्याच्या सगळ्या पदरल्या हो ह्या, आ सगळ्याच्या सगळ्यां मला एकही जणींनी नाही सांगितलं. किती शायने आहे हो ह्या. का हो तुम्ही एकाही जणीनं आवाज नाही दिला? बरं बाकीच्या नाही दिला दिला चंदा, तू नाही बी आवाज नाही दिला हो मला. माय बाई हे कुठून आली? अहो नाही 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 बिचारे, मला वाटलं का तू गेलीस खरं. मी फक्त निर्मलाबाईसाठी थांबली होती, मी मग आणि जाणार होती पण निर्मलाबाईसाठी थांबली होती. मी म्हटलं एवढा वेळ तू थांबशील नाही म्हणून मग मी तुला काही बोलावलं नाही. मला वाटलं तू जाऊन आली असन, आम्हालाच उशीर झाला निर्मलाबाईच्या ना, तर म्हणून मी तुला आवाज नाही दिला. असं होय ते तुला बोलीन नाही तर काय हो मी. अहो आत्ताच आलो आम्ही, टेन्शन नको घेऊ, आत्ताच आलो. कर कर पूजा कर कर, ये इकडून ये, कर करतो पूजा. आता करणार नाही तर काय तुला सांगितल्यावरच करणार आहे निर्मलाबाई, पूजाच करायला आली, करतो. चाल व मी सोबती आहे तुले गंगा, मी आताच आली, यायचं झाल्यावर मी करतो, नाही तर ये इकडून लावू आपण हे काय म्हणते त्याले, ये इकडून सामोरून इकडून करू आपण, पाटाट ठेवू आणि गोल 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 लावू. त्याचे ते पाहिजे लावणं चालूच आहे त्याचं वाला, आपणही लावू. ये तू आताच आली का? अंता आताच आली? अहो आताच आली, एका वेळी हातात दिसत नाही का टाक? बरोबर ये मग, यायचं यायच्या झाल्यावर लावू ना आपण, नाही तर थांबू ना थोडा वेळ. आले हो चौघी जणी गोल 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 त्याचा दोरा बांधलाच आहे, आपण पूजा करून घेऊ, त्याची पूजा झाली आणि दोरा बांधून घेऊ. चल ये, आणि चौघी जणी मग फिरू. ये ये इकडून तू ये, ये आणता ये, मी झाली इकडून, ये बांधला माझ्या दोरा, ये. बरं बरं आली आली आली.
माझ्या भावा आणि बहिणींनो, प्लीज सबस्क्राईब करा आणि मला मदत करा सबस्क्राईब करून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आणि लाईक पण करा आणि कमेंट्स पण करा आणि सबस्क्राईब नक्की करा मात्र. आणि माझे म तुम्ही सबस्क्राईब केलं केलं ना तर माझ मला ना अजून आनंद होतो आणि लाईक पण केला तर आनंद होतो. तुमचे कमेंट्स वगैरे वाचते मी आणि अं, काय म्हणते त्याला, माझी अजून मला ना मनातून इच्छा होते माझी अं, हे बनवायची, व्हिडिओ बनवायची. आणि मला घरी किती काही काम असलो असो आणि मुलाला सांभाळणे असो, तरी पण मग माझी ना असे तुमचं प्रोत्साहन मिळालं ना मला तर माझं मन ना अं, लवकर अ, तयार होते आणि सगळे कामं धामं साईडला ठेवून मी व्हिडिओ बनवते आणि नंतर कामं करते. अं, खूप वेळ लागतो हो याला, सहा सात घंटे लागतो असा दिसतो व्हिडिओ बनवायचा, पण खूप वेळ लागते मला. अं, म्हणजे व्हिडिओ बनवायलाच वेळ लागते, तर सगळं असते ना त्याच्यामध्ये. तर प्लीज माझ्यावाल्या याला थोडं अं, हे करा, अं, मनावर घ्या माझी गोष्ट आणि सबस्क्राईब वाढवा प्लीज, नक्की वाढवा सबस्क्राईब.